राज्य सरकार या संदर्भात जी काही कारवाई करते ती पूर्णपणे नियमाने कारवाई करते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मागासवर्ग आयोग ज्या कायद्याने आपण स्थापित केला त्या कायद्याच्या तरतुदी मी आपल्याला वाचून दाखवतो. या कायद्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे, section 14, the commission shall prepare in such form and at such time for each financial year as may be prescribed its annual report giving a full account of its activities during the previous financial year and forward a copy thereof to the state government. Without prejudice to the provision of subsection 1, the commission may forward such additional reports, in particular about its recommendations regarding the list and as and when deemed expedient. 15 मध्ये म्हटलंय, the state government shall cause the annual report together with the memorandum of action taken or the advice or recommendation tendered by the commission under section 9 and 11 and the reason for the non-acceptance, if any, of any such advice or recommendation and the audit report to be laid as soon as may be after they are received before each house of state legislature. काय म्हटलं अध्यक्ष महोदय? कायद्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे ॲन्युअल रिपोर्ट द्यायचा आहे, तरी दुसरं त्यांनी काय म्हटलंय, ॲक्शन टेकन रिपोर्ट द्यायचा आहे. आणि कशावर द्यायचा आहे? Action taken report recommendation accept केले असतील तर काय ऍक्सेप्ट केले, रिजेक्ट केले असतील तर काय रिजेक्ट केले, या संदर्भातला रिपोर्ट कायदा सांगतो. आता अध्यक्ष महोदय, प्रेसिडेन्स काय आहे? अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये हा 52वा अहवाल आहे. यापूर्वी राज्य मागासवर्ग आयोगाचे 51 अहवाल या ठिकाणी राज्य सरकारकडे सादर झाले. या 51 अहवालापैकी एकही अहवाल या सभागृहात मांडण्यात आलेला नाही, एकही नाही. आणि अध्यक्ष महोदय, असं नाही आहे अध्यक्ष महोदय, कायद्यातल्या तरतुदी जाती करता पोटजाती करता वेगळ्या नाही आहे. आणि यातल्या अनेक अहवालांमध्ये जाती पोटजाती नाही, जातींच्या संदर्भातले रिकमेंडेशन झालं. आता माझं उद्या, माझं उद्या, आता माझं उद्या, आता अध्यक्ष महोदय,
जरा बोलू द्या, जरा बोलू द्या. तुमचं ऐकलं त्यांचं ऐकू द्या आता.
अध्यक्ष महोदय,
नाही, बिलकुल नाही.
अध्यक्ष महोदय, या संदर्भात
प्लीज प्लीज जरा खाली बसा, प्लीज खाली बसा.
अतिशय स्पष्टपणे
तुमचं सगळ्यांचं ऐकलं त्यांचं ऐकू द्या.
अध्यक्ष महोदय,
तुमचं ऐकलं, बसा खाली.
सरकारच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं मी हे कमिटमेंट करतोय अध्यक्ष महोदय, या सभागृहात विधेयक आणायच्या आधी, या सभागृहात विधेयक आणायच्या आधी या ठिकाणी एटीआर मांडण्यात येईल, जो या कायद्यानुसार सांगण्यात आलेला आहे.
नाही नाही, खाली बसा प्लीज, प्लीज खाली बसा. नाही नाही, बिलकुल नाही.
या कायद्यानुसारचा एटीआर अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये मांडण्यात येईल. अध्यक्ष महोदय, दुसरा मी स्पष्टपणे सांगतो अध्यक्ष महोदय, ओबीसी समाजामध्ये जे 52% आरक्षण दिलंय त्याला कुठलीही बाधा न आणता मराठा समाजाला स्वतंत्रपणे या ठिकाणी अध्यक्ष महोदय आरक्षण देण्यात येणार आहे. माननीय भुजबळ साहेब, आपण जे सांगितलं त्याची माहिती मी घेतली. 2% आरक्षण जे आपण एसबीसी ला दिलंय हे वेगळं आहे, मी आता ती माहिती घेऊन आलोय. त्यामुळे राज्यामध्ये आता 52% आरक्षण आहे, 50% नाही. एसबीसीचं 2% आरक्षण जिवंत आहे. या संदर्भात जीएडीने आता सगळी माहिती माझ्याकडे दिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं आहे ते स्वतंत्रपणे या ठिकाणी सरकार देणार आहे. यांच्या मनामध्ये काळावेर आहे, यांच्या मनामध्ये खोट आहे, खोट आहे यांच्या मनामध्ये. अध्यक्ष महोदय, यांना समाजा समाजामध्ये, यांना समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे, तेढ निर्माण करायचं आहे. दोन समाज एकमेकासमोर यावे आणि भांडावे ही यांची मंशा दिसते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अशा प्रकारचा आग्रह हा या ठिकाणी केला जातोय. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात राज्य सरकार कमिटेड आहे. याच अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भातला कायदा हा अध्यक्ष महोदय या ठिकाणी मांडला जाईल, एटीआर देखील मांडला जाईल.